35 दिवसानंतर आपण आदिवासी आयुक्त विकास भवनमध्ये प्रवेश केलेला आहे. 35 दिवसानंतरचा आज आपला संयम सुटलेला आहे. यानंतरची आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे?
आपल्या माध्यमातून सर्वप्रथम मीडियाचा आम्ही धन्यवाद करतो. मॅडम, मी 7/7/2025 रोजीपासून हे आंदोलन आम्ही सर्वांच्या वतीने केले. त्यामध्ये मॅडम, मी 12 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, परंतु सरकारने अन्नत्याग आंदोलन हे मागं घेण्यास भाग पाडलं. त्या त्या सरकारचे प्रतिनिधी, सन्माननीय अनेक लोकप्रतिनिधी आले, त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतो, तुम्ही अन्नत्याग आंदोलन मागे घ्यावं. मी सरकारच्या जे काय म्हणणं होतं त्याला मान सन्मानाने अन्नत्याग आंदोलन मागे घेतलं, परंतु तरी बेमुदत आंदोलन हे सर्वांच्या वतीने आम्ही चालू ठेवलं. परंतु आज 35व्या दिवसानंतरही सरकारला जर आमच्या मागण्यांसंदर्भात जर काळजी नसेल तर मॅडम, 35 दिवसानंतर यात सर्व आदिवासी समुदाय, आदिवासींच्या विविध राजकीय संघटना असतील, आदिवासी सामाजिक संघटना असतील, ह्या सर्व त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ह्या आंदोलनामध्ये उतरतील, तेव्हा हे आंदोलन तीव्र होईल. आम्ही फक्त या इथं आंदोलनामध्ये वर्ग 3 वर्ग 4चे आहोत. अत्यंत मॅडम दोनच मागण्या आणि ते प्रामाणिक आहात आणि ते आम्ही चांगलं काम करतो, म्हणून आम्ही अनेक वर्षापासून आदिवासी आश्रम शाळेमध्ये वर्ग 3 वर्ग 4चे काम करतो. एक पहिली मागणी आहे, बाह्यस्रोत प्रतिक्रिया रद्द झाली पाहिजे. वर्ग 3 वर्ग 4ने मागील काळात जे कार्यरत होते त्या सर्वांना रोजंदारीचे आदेश मिळावे. वर्ग 4चे जे काही मृत पदे आहेत ते जीवित करण्यात यावे, ही प्रामाणिक मागणी आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मॅडम सांगू इच्छितो, जर का प्रशासनाने, आम्ही प्रशासनाशी वेळोवेळी सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय आदिवासी विकास मंत्री, आदिवासी संबंधित अनेक अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतरही जर का सरकारला जाग येत नसेल तर त्याला जागा करण्याचं आमचं संघटना महाराष्ट्र रोजंदारी वर्ग 3 वर्ग 4 करेल.
ज्या संस्था आणि राजकीय पक्षांनी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता त्या सर्वांनी आपल्याला शांततेचा मार्ग अवलंबावा असं सांगितलं होतं, परंतु आज आपण हे गेट पार करून इथे आलेला आहात, तर त्यांचा पाठिंबा असेल का?
परंतु समाज मॅडम, या संदर्भात अनेक सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे नामदार झिरवाळ साहेब, आदरणीय नितीनजी पवार साहेब, आदरणीय खोसकर साहेब, आदरणीय माजी आमदार JP Gavit साहेब यांनी त्याचप्रमाणे DL Karad साहेब, तांबे साहेब यांनी व विविध संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला. मॅडम, हे जे काही आज आंदोलन आम्ही आदिवासी विकास विभागामध्ये येण्याचा मार्ग, यात कोणताही राजकीय हेतू नाही, कोणाही राजकीय मंत्र्यांचा, आमदारांचा, लोकप्रतिनिधींचा यात कोणीही आम्हाला सांगितलं नाही का मध्ये जा. आम्ही स्वखुशीने संविधानिक मार्गाने इथं आलेलो आहोत, त्यामुळं राजकीय हस्तक्षेप याच्यात नसणार. आम्ही सर्व आदिवासी विकास विभागामध्ये कार्यरत असलेले सर्व लोक आहोत. म्हणून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की शासनाने आता तरी आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी, हे आपल्या माध्यमातून सर्व वर्ग 3 वर्ग 4च्या वतीने विनंती करीत आहोत. जोहार, जय आदिवासी.